चला, आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया. आपल्या हातातला मोबाईल फोन, त्यातून होणारे आर्थिक व्यवहार खूप वाढले आहेत. पण त्याचबरोबर ऑनलाईन फसवणुकीचे धोकेही वाढले आहेत, नाही का?
अगदी, खूप जास्त.
यावर उपाय म्हणून सायलेंट व्हेरिफिकेशन नावाचे एक, काय म्हणतात त्याला, तंत्रज्ञान चर्चेत आहे. तर आज आपण याच तंत्रज्ञानाचा नेमका अर्थ काय आहे आणि ते किती महत्त्वाचं आहे हे समजून घेणार आहोत. सुरुवात एका उदाहरणाने करूया का? नोकियाच्या एका अधिकाऱ्याने स्वतःच्या मोबाईल वापराचा आढावा घेतला म्हणे.
हो, मी पण वाचलं ते.
बँक व्यवहार, ईमेल, उबर, सगळं मोबाईलवर. त्यांना धक्काच बसला म्हणे की आपलं आयुष्य किती मोबाईलवर अवलंबून आहे. हे आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत खरं आहे, बरोबर?
अगदी खरं आहे आणि म्हणूनच फसवणूक करणारे आपल्याला सोपं लक्ष्य समजतात.
हो.
हे फिशिंग स्कॅम्स, बनावट मेसेजेस, बनावट कॉल्स यातून बँक डिटेल्स किंवा क्रेडिट कार्ड नंबर मिळवतात. आणि सध्या आपण जे वापरतो ना, म्हणजे ईमेल व्हेरिफिकेशन किंवा SMS OTP.
हो, OTP.
हो, ते आता तितकंसं सुरक्षित नाही राहिलं. फसवणूक करणारे सिम स्वॅप वगैरे करून तो OTP मिळवतात.
अरे बापरे, म्हणजे खातं रिकामं होऊ शकतं.
होऊ शकतं. म्हणूनच नवीन उपायांची गरज आहे.
आणि इथेच मग हा सायलेंट व्हेरिफिकेशनचा विषय येतो ज्याबद्दल आपण बोलतोय. हे पडद्यामागे नेमकं काय करतं, म्हणजे कसं काम करतं हे?
हो, यात गंमत आहे बघा. हे नेटवर्क API वापरून होतं. API म्हणजे समजा बँक आणि तुमची मोबाईल कंपनी यांच्यातला एक सुरक्षित संवाद मार्ग.
ओके.
जेव्हा तुम्ही ॲपमधनं व्यवहार करता, बँक या API मार्फत तुमच्या मोबाईल कंपनीला विचारते की हा ग्राहक, त्याचा फोन नंबर आमच्या नेटवर्कवर आहे का? आणि महत्वाचं म्हणजे तो त्याच मोबाईलमध्ये आहे का ज्यावर रजिस्टर केला होता.
अच्छा.
मोबाईल कंपनी हे सगळं बॅकग्राऊंडला तपासते. ग्राहकाला काही कळत नाही, त्याला कोड वगैरे टाकायची गरज नाही.
म्हणजे काहीच करायची गरज नाही?
काहीच नाही, सगळं आपोआप. AT&Tच्या एका अधिकाऱ्याने जसं म्हटलंय, यामुळे ग्राहकाला त्रास नाही, व्यवहार सोपा होतो, पण सुरक्षा ती खूप वाढते, कारण हे थेट नेटवर्क लेव्हलला होतंय. सिम स्वॅप झाला असेल तर लगेच कळू शकतं.
वा, हे तर खूपच प्रभावी वाटतंय ऐकायला. सुरक्षा पण आणि सोपेपणा पण.
हो ना.
मग प्रश्न हा आहे की जर हे इतकं चांगलं आहे, तर आपण अजूनही सर्रास OTP का वापरतोय? म्हणजे यात अडचणी काय आहेत?
बरोबर आहे तुमचा प्रश्न. यात काही आव्हानं आहेत नक्कीच. एकतर अनेक बँकांना आणि वित्तीय संस्थांना SMS OTP पाठवणं हे अजूनही सोपं वाटतं आणि मुख्य म्हणजे स्वस्त वाटतं.
अच्छा, खर्चाचा मुद्दा आहे.
हो, त्यांची सिस्टम तयार आहे, लोकांना सवय आहे. सायलेंट व्हेरिफिकेशनसाठी नवीन तंत्रज्ञान लागतं. सिस्टम बदलावी लागते. सुरुवातीला गुंतवणूक जास्त आहे.
त्यामुळे याचे फायदे की ते OTPपेक्षा कितीतरी जास्त सुरक्षित आहे, हे बँकांना आणि ग्राहकांना समजावून सांगावं लागतंय. जसं नोकियाच्या अहवालात म्हटलं आहे, नुसतं तंत्रज्ञान असून चालत नाही, ते स्वीकारायची मानसिकता पण लागते.
म्हणजे खर्चाचा, सवयीचा आणि सिस्टम बदलण्याचा भाग आहे. पण फसवणूक इतकी वाढतीये, यावर काहीतरी करायलाच हवं ना? कोण पुढाकार घेऊ शकतं?
अगदी. आणि म्हणूनच टेलिकॉम कंपन्या आणि बँका यांनी एकत्र यायला हवं.
सहकार्य गरजेचं आहे म्हणायचे.
निश्चितच. एका अहवालात हेच म्हटलं आहे, फसवणूक थांबवायची असेल तर टेलिकॉम आणि वित्तीय संस्थांमध्ये अधिक घट्ट सहकार्य हवं. त्यांनी एकत्र येऊन ग्राहकांसाठी विश्वासार्ह आणि फसवणूक प्रतिबंधक पद्धती तयार करायला हव्यात, कारण फसवणूक करणारे हुशार आहेत, ते थांबत नाहीत.
बरोबर. म्हणजे थोडक्यात तंत्रज्ञान आहे आपल्याकडे डिजिटल व्यवहार सुरक्षित ठेवण्यासाठी, पण ते यशस्वी होणं हे उद्योग क्षेत्रातल्या सहकार्यावर आणि ते स्वीकारण्याच्या तयारीवर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. फसवणूक थांबवणं ही फक्त ग्राहकाची जबाबदारी नाही, बँक्स आणि टेलिकॉम कंपन्यांनी एकत्र येऊन ही जबाबदारी घ्यायलाच हवी. सायलेंट व्हेरिफिकेशन हे भविष्यातलं मानक बनेल की नाही, हे त्यांच्या एकत्रित प्रयत्नांवरच ठरेल असं मला वाटतं.
नक्कीच. विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. श्रोत्यांनीही विचार करावा की त्यांच्या आर्थिक व्यवहारांच्या सुरक्षेसाठी सध्याच्या पद्धती पुरेशा आहेत का आणि भविष्यात त्यांना काय बदल हवे आहेत.